हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. चला तर खूप छान असा आज व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे बघू शकता, हे आहे आपला हा आहे आपला होममेड हर्बल नॅचरल शॅम्पू. कोणताही ह्याच्यामध्ये केमिकल नाही, कोणताही कलर नाही, काही नाही. हा मी स्वतः बनवला आहे. त्याच्यामुळं तुम्ही एकदम म्हणजे याचे रिझल्टही खूप छान आहे आणि तुम्ही एकदम घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की घेऊ का नको, याचे रिझल्ट काय असेल, कसे असेल, त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. तर तुम्ही खरोखर घेऊ शकता. तर याचा कलरही बघू शकता आणि खूप छान असा स्मूथ असा शॅम्पू झालेला आहे. बनवायला दोन दिवस गेले, दोन ते तीन दिवस लागतातच, पण मी दोन दिवसातच रेडी केलेला आहे. दोन दिवस माझे पूर्ण गेलेले आहे. दुसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळेस मी इथं बॉटल वगैरे भरलेल्या आहेत शॅम्पूच्या. तर शॅम्पू बघू शकताय, खूप छान असं सुगंध पण आणि खूप छान याचे रिझल्टही आहे. हे दुसऱ्या दुसऱ्यांदा तिस तिसऱ्यांदा आपली बॅच आहे. तर तिसऱ्यांदा ही बॅच बनवलेली आहे. खूप सारी बॅच बनवली आहे आणि आपल्याकडं ऑइलही अवेलेबल आहे. तुम्ही ऑइलचासुद्धा व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता तेल बनवलं आहे आणि ही शंभर एम एलची बॉटल आहे. तर शंभर एम एलची बॉटल, साठ एम एलची बॉटल, पण त्याच्यापेक्षा जास्तच भरली जाते. तर तुम्ही बघू शकता शंभर एम एलहून जास्त तेल भरलं, शॅम्पू भरलेला आहे. तर ह्या मोठ्या बाटल्या भरलेल्या आहेत. नंतर साठ एम एलची जी होती तीसुद्धा साठ एम एलहूनसुद्धा जास्त आहे. वज वजन केल्यावरती समजतं. तर ह्या छोट्या बाटल्या आहेत. ज्यांना कोणाला छोट्या छोटी बॉटल पाहिजे असेल ते छोटी घेऊ शकता, ज्यांना मोठी बॉटल पाहिजे शॅम्पूची ती मोठी घेऊ शकता. अशा प्रकारे हा शॅम्पू. तर मी पूर्णपणे तुम्हाला इथं डिटेलमध्ये शॅम्पूचा व्हिडिओ दाखवलेला आहे, स्किप न करता बघू शकता. जर तुम्हाला पण अशा घरगुती शॅम्पू बनवायचा असेल होममेड घरात घरातील घरातूनच किंवा बिझनेस छोटा मोठा सुरू करायचा असेल तर नक्की नक्की तुम्ही सुरुवात करू शकता. मी तुम्हाला होईल तेवढा सपोर्ट करेन, म्हणजे जेवढं मला माहीत आहे, जेवढ्या प्रकारे सांगता येईल व्यवस्थित समजून, तेवढ्या प्रकारे व्यवस्थित समजून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन आणि काय कसं ते सर्व काही गोष्टी सांगेन. तर प्रत्येक गृहिणीला माझं हेच सांगणं आहे, तर घरात बसून काही न करता संक व संकोचही न करता तुम्ही घरात बसून या साऱ्या गोष्टी करू शकता. इथं बघा मी ना काय काय घातलं, तर आवळा, रिठा, शिकाकाई असं घातलं. पण इथं बघा हा जो आवळा आहे आता दुसऱ्यांदा घातला, तो आवळा मला जरा पाणी घातल्यावर थोडंसं मला तो वेगळा वाटला, म्हणजे जास्त दिवस झालेला असतो ना तो, तर मी सर्व काढून घेतला. नंतर मी याच्यामधून भरभरून अशी आवळा पावडर टाकलेली आहे शॅम्पू बनवता वेळेस. तर इथं बघा सुकलेले जास्वंदीचे फुलं आहे, भृंगराज आहे, रोजमेरी आहे, नंतर हे सर्व धुवून घेतलं मी, जे जे घातले ते सर्व धुवून घेतलं आणि भिजत ठेवलेलं आहे. रात्रभर किंवा दिवसभर, एक दिवस किंवा एक रात्र आपल्याला भिजत ठेवायचं आहे. पाच सहा पाण्याने धुतलेलं आहे. माती वगैरे एक्स्ट्राची असते ती निघून जाते सगळी. परत नंतर इथं बघा गुलाबाची पानं घेतलेले आहे, तुळशीचे पानं, कडुलिंबाचा पाला आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे. आणि पावडर फॉर्ममध्ये सुद्धा कढीपत्त्याचे पानं किंवा लिंबाचे पानं टाकलेले आहे, सॉरी पावडर टाकलेली आहे. इथं मेथीदाणे आहे आणि ते सुद्धा स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घातले होते. लास्टला मी ज्यावेळेस शॅम्पू तयार होतो त्यावेळेस लास्टच्या पाण्यामध्ये मी जवस घातले होते. जवस पण भरपूर सारे घालायचे आहे. बघा हे हे जे आहे तेच आपल्याला तीन चार तीन वेळेस तरी करायचं आहे. पाणी उकळून नंतर ते पाणी काढून गाळून परत पाणी उकळून परत काढून परत पाणी उकळून परत काढून नंतर ते दोन तीन चाळण्याने चाळून किंवा नंतर लास्टला कपडा कॉटनचा घेऊन परत एकदा गाळून घ्यायचं आहे दोन वेळेस. म्हणजे भरपूर वेळेस याला गाळून घ्यावं लागतं. जसं मार्केटचा आपला शॅम्पू येतो तशा प्रकारे आपल्याला स्मूथ असला पाहिजे. आणि बघा हा आहे आपला तयार झालेला शॅम्पू. हे बाकीचा सगळा जो फेस वगैरे आहे ते काढलेला आहे, त्यालासुद्धा खूप वेळ जातो, खूप म्हणजे खूप वेळ जातो. चार ते पाच शॅम्पू बनवायला पहिला दिवस लागतो, म्हणजे भिजत घातल्याच्या नंतरपासून पाच ते सहा तास जातात. आणि नंतर जो दुसरा दिवस असतो हे सगळं झाल्याच्या नंतर तो पूर्ण दिवस तो वेगळा, म्हणजे भरपूर वेळ लागतो. खूप मेहनत आहे शॅम्पूला, भांडे वगैरे खूप निघतात, भांडे वगैरे परत खूप म्हणजे खूप त्याला हे करावं लागतं, खूप साऱ्या गोष्टी त्यासाठी हे करावं लागतात. आणि इथं नंतर बघा जे बाकीचं पाणी मी लास्टला काढलं होतं त्याच्यामध्येच मी ना जवस घातल्या होत्या. तर इथं जवससुद्धा भरपूर साऱ्या घालायच्या आहे. तर आपल्याला होममेड हर्बल शॅम्पू करायचा आहे, म्हणजे कमीत कमी आपल्याला शॅम्पू बेस घालून आपल्याला जवस घालायचा आहे. जवसने काय होतं, घट्टसरपणा येतो शॅम्पूला, कारण की प्रत्येकाला शॅम्पू घट्ट पाहिजे असतो, त्यामुळे ना जवसने काय होतं घट्टसरपणा येतो, म्हणून याच्यामध्ये आपल्याला जवस थोडेसे जास्त घालायचे आहेत. आणि जास्वंदीचे फुलं घातले, सुके घातले तर त्याने सुद्धा खूप छान अशी शाईन आणि घट्टसरपणा आणि कंडिशनिंग होतात. आणि हात तुम्हाला दाखवते, हात बघा आत्ताच एवढे काळे झाले आहे, पूर्णपणे झालेलं आहे बघा आता. म्हणजे रात्रीचे इथं ना अडीच वाजले होते, तर फेस वगैरे आहे वरती. आणि बघा हे बाजूला केलं तर असा शॅम्पू हा तयार झालेला आहे. आता मी हा रात्रभर असा झाकून ठेवणार आहे. प्लॅस्टिकच्या भांड्यातच ठेवायचा आपल्याला, दुसऱ्या कोणत्या धातूच्या भांड्यात ठेवायचा नाही. हे रात्रभर असं थंड झाल्यावर पूर्णपणे झाकून ठेवायचं आहे. कलर ह्याचा चेंज होतो, दुसऱ्या दिवशी बघायला गेल्यावर कलर चेंज होतो, अजून कलर ह्याचा चेंज होत जाणार आणि तेवढंच याचे फायदेही असणार आहेत. तर मी आता इथं झाकून ठेवत आहे आणि तुम्हाला हे बघा आता हे सकाळचा टायमिंग आहे, तर मी ना टपातून या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे टोपामध्ये.
परत एकदा मिक्स केलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून, जर तुमच्याकडे हँड ग्राइंडर असेल तर त्याने तुम्ही करू शकता. माझ्याकडे होतं पण ते मी आतमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं काढलं नाही. तर मी हे मिक्सरच्या भांड्यात टाकून, तर मिक्सरचं भांडं मी हे वेगळंच ठेवलेलं आहे, स्वयंपाकाचं वेगळं आणि हे जुनं भांडं आहे. म्हणजे आपलं म्हणजे मला जे साबणं वगैरे बनवावं लागतं त्यासाठी ते भांडं वेगळं ठेवलेलं आहे. आणि मग थोडं थोडं टाकून ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण सगळं प्रोडक्ट टाकलेलं आहे जवस वगैरे ते सर्व एकजीव झाला पाहिजे. बघा आता हा शॅम्पूचा असा कलर झाला आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतल्यामुळे वरतून फेस झालेला आहे. तर बघा किती छान असा कलर आणि खूप मस्त दाटसरपणा आलेला आहे. पण इथंच आपला शॅम्पू होत नाही, ह्याला खूप म्हणजे खूप मेहनत आहे, अजून खूप वेळ हलवावं लागतं. त्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी अजून ॲड करायच्या आहेत. तर इथे मी आता ना याच्यामध्ये हा मी शॅम्पू बेस आणलेला आहे आणि इथं ग्लिसरीन टाकत आहे. ग्लिसरीनने काय होतं, आपले केस ना छान असे मुलायम राहतात, कंडिशनिंग होतात केस, शाईन येते ग्लिसरीनने. ग्लिसरीन छान असं काम करतं केसांमध्ये. आणि इथं विटॅमिन ईच्या कॅप्सूल मी दोन घातलेल्या आहेत. माझ्याकडे आता सध्या दोनच होत्या, नंतर मी परत मागून उद्या परत टाकणार आहे, कारण शॅम्पूला अजून टाईम आहे. तर आता सध्या दोन घातल्या आहे. परत मी ना एसेन्सेस ऑइल घालणार आहे, जे आपल्या शॅम्पूची सेल्फ लाईफ वाढवतं. आणि फ्रेग्रन्ससाठी जर तुम्हाला नसन घालायचे किंवा नसन तर नाही घातलं तरी काय हरकत नाही. शॅम्पूचा जे आवळा, रिठा, शिकाकाई वगैरे आपण टाकलं आहे त्याचाच एक सुगंध वेगळाच शॅम्पूमध्ये येतो. तुम्ही नाही घातलं किंवा नसन तरी काय हरकत नाही. आणि हे बघा हा आहे शॅम्पू बेस. तर आपल्याला केवढा टाकायचा आहे, जेवढं आपला शॅम्पू तयार झालेला आहे सगळ्या हर्बल प्रोडक्टमधून तो वजन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला शॅम्पू बेस काढायचा आहे किंवा शॅम्पू बेस आपल्याला वजन करून घ्यायचा आहे. शॅम्पू बेसच्या प्रमाणातच आपल्याला तो जो शॅम्पू लिक्विड बनवला आहे तो काढायचा आहे. तर माझा हा शॅम्पू जास्त झाला होता म्हणून मी जास्तचा बाजूला काढला आणि जेवढा जो आपला शॅम्पू बेस होता त्याच मापामध्ये मी शॅम्पूचं लिक्विड घेत लिक्विड जे मी शॅम्पू जो हर्बल शॅम्पू बनवला तो घेतलेला आहे. मिक्स केलेला आहे, इथं छान मिक्स केले आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला सतत हलवायचं आहे, पंधरा ते वीस मिनटं तरी आपल्याला हलवायचं आहे, कारण ते घट्ट असतं त्यामुळं ना ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. असं नाही की थांबलं तर काय होईल, असं काय होणार नाही. थांबलं तरी चालेल किंवा पाच दहा दहा मिनटं हलवलं तरी चालेल, पण थोडंसं जास्त आपल्याला थोडंसं एवढे दोन दिवस घालवले मग अजून थोड्या वेळाने काय फरक पडणार नाही ना, अजून आपला शॅम्प शॅम्पू छान होणार आहे. तर मी जेवढं हलवत आहे बघा तेवढा त्याचा फेस होत आहे, तेवढा त्याचा कलर चेंज होत आहे, घट्टसरपणा येत आहे. तर आपण या शॅम्पूला पूर्णपणे दोन दिवस दिलेले आहेत. आजचा दुसरा दिवस आहे. तर हा दुसरा दिवस म्हणजे सकाळचा टायमिंग आहे. इथं ना शॅम्पू करायला घेतला होता बघा किती वाजता मी साडेदहा पावणे अकराला. आता इथं वाजलेलं आहे एक वाजलेलं आहे. माझं एवढं सगळं करता करता एक वाजलेली एक वाजला आहे दुपारचा, तरी पण चालूच आहे. आता थोडा वेळ अजून देऊन मग मी परत झाकून ठेवणार आहे. डायरेक्ट याला मधी पाच सहा वाजता परत मिक्स करून घेणार आहे छान, परत झाकून ठेवणार आहे. जमलं तर आजच्या दिवस असंच ठेवायचं, नाहीतर मग रात्रीत आपण शॅम्पू बॉटलमध्ये भरू शकतो. शॅम्पू आपला तयार आहे. तर मी रात्रीच भरून घेतलं कारण की शॅम्पू तयार होता. तुम्हाला पुढची प्रोसेस पण दाखवते. पुढं काही नाही, आता आपला शॅम्पू तयार आहे. इथं सगळं आपण जितक्या वेळ ठेवू ना तितक्या वेळ जो फेस वगैरे आहे ना तो फेस वगैरे पूर्णपणे म्हणजे नाहीसा होतो. आपला शॅम्पू छान असा तयार होतो. जे जे आपण टाकलं त्याच्यामध्ये ते ते सगळं शॅम्पूमध्ये एकत्र होतं, एकजीव होतं. आणि इथे बघा आता काही याच्यामध्ये टाकायची गरज नाही. जर तुम्हाला शॅम्पू बेस कमी घालायचा असेल तर तुम्ही इथं कमी घालू शकता. पण इथं ना कस्टमरला घट्ट लास्ट टाईम जो शॅम्पू बनवला होता थोडासा पातळ झाला होता. चूक हीच झाली होती की मला समजलं नाही म्हणून मी शॅम्पू जो बनवला होता ते लिक्विड ते जास्त पडलं आणि शॅम्पू बेस एक एक लिटर आणल्यामुळे एक लिटर पूर्ण घातला होता, त्यामुळे शॅम्पू माझा पातळ झाला होता. रिझल्ट तेच होते, फेस तर फेस तसाच होता, स्माईल खूप छान होती. पण आहे ना असा प्रॉब्लेम झाल्यामुळं बेस कमी आणि शॅम्पू जास्त, त्याच्यामुळं ना शॅम्पू पातळ झाला होता. पण कस्टमरची डिमांड होती की शॅम्पू त्यांना घट्ट पाहिजे, त्यांना केस धुवायला वगैरे जमत नाही किंवा असे काही प्रॉब्लेम्स होते. म्हणून मी यावेळेस आहे ना कस्टमरकडं सगळं सगळ्या काही गोष्टी बघून मी यावेळेस शॅम्पू बेस शॅम्पू बेसच्या प्रमाणातच शॅम्पू तयार केलेला आहे. बाकीचा शॅम्पू मी बाजूला ठेवलेला आहे, त्याच्यासाठी दुसरा शॅम्पू बेस परत मागवला आहे, तेव्हा तो दुसरा शॅम्पू तयार करून आता एवढा शॅम्पू बनवून तयार केलेला आहे. तरी तरी हा शॅम्पू झालेला आहे दोन लिटर तीनशे ग्राम असा हा शॅम्पू झालेला आहे. भरपूर साऱ्या बाटल्या भरल्या होत्या. खूप छान याचे रिझल्ट आहे, खूप छान मस्त थिकनेस झाला आहे, कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि खूप छान याचे रिझल्टही असणार आहे. कारण तुम्ही ज्या गोष्टी बघितल्या त्या गोष्टी सगळ्या मी हर्बल घातलेल्या आहेत, आयुर्वेदिक आहेत सगळ्या, म्हणजे आपल्या केसांना निरोगी करणाऱ्या आहेत, सगळ्या केसांसाठी चांगल्याच आहेत. मेथीदाणा, कलोंजी, जवस ह्या सर्व गोष्टी घातल्यात मी. परत आवळा, रिठा, शिकाकाई, जास्वंदीचे फुलं, गुलाबाची फुलं, कडुलिंबाचा पाला, कढीपत्ता, खूप साऱ्या गोष्टी मी याच्यामध्ये घातलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या केसांना फायदाच फायदा झाला पाहिजे, नुकसान काही झालं नाही पाहिजे. लवकरात लवकर शॅम्पू आणि तेल संगच यूज केल्यामुळे तुमचे खूप सारे केस गळत असतील तर केस तुमचे कमी होण्यास मद वा गळण्याचे कमी होण्यास मदत होईल. केस सिल्की शायनी होतील, केसातला डॅन्ड्रफ कमी होईल, ग्रोथ तुमची छान अशी चालू होईल, केस दाट घनदाट असे होतील, केसांना शाईन येईल, केस निरोगी असतील ते पूर्णपणे रिपेअर होईल, डॅन्ड्रफ पूर्णपणे नाहीसा होईल. जे काही प्रॉब्लेम असतील ते आणि हो, सांगायला विसरले, ह्याच्यामध्ये मी ॲलोवेरासुद्धा घातलेला आहे. ॲलोवेराचे जे प्लांट असतं ते घातलेलं आहे. आपल्याला कट करून घ्यायचं आहे, बा धुवून स्वच्छ कापून आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर ॲलोवेरा नसेल फ्रेश तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा टाकू शकता. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.